Kurla परिसरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने Dahi Handi शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
Om साई गोविंदा पथक, त्यानंतर बाल विकास मंडळ आपण तयार राहायचं आहे. यांचा गोविंदा लागल्यानंतर आपण
या Dahi Handi उत्सवामध्ये कुर्ला परिसरातील सर्व गोविंद पथकाने सहभाग घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पद पदाधिकारी याच व्यासपीठावरती आहेत.
आणि त्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघतो आणि शक्यतो गुरुपौर्णिमेपासून आपण याचा प्रॅक्टिस सरावाला सुरुवात करतो.
सातत्याने नऊ वर्ष झाले हा आम्ही कार्यक्रम परशुराम फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो. ऐंशी ते नव्वद नव्वद मंडळ आमच्या इथे सलामी देऊन जातात.
कामधंदा सांभाळून, नोकरी सांभाळून आपण प्रॅक्टिस करतात.
ही जवळजवळ मंडळ ही कुर्ला, सांताक्रूज, घाटकोपर, चार चार पाचच्या नंतर आमच्याकडे वरळी वरळी शिवडी ह्या ह्या परिसरातले म मंडळ येत असतात. या सगळ्या मंडळांचा दिवस वर्षानुवर्ष त्यांचा आमचा आमच्याकडे उत्साह वाढत चाललेला आहे. प्रत्येक मंडळ हे फक्त त्यांना हा विचार करतो की बाबा हा परशुराम फाउंडेशनची हंडी कुठे आहे, तिकडे जातो. त्याप्रमाणे ते येत असतात. त्यांचा एक एक टाईम असतो. आदल्या दिवसापासून ते आम्हाला सांगत असतात की भाई भाई कधी यायचं, तर त्याप्रमाणे ते सगळे मंडळ येतात. आता आतापर्यंत या नऊ वर्षामध्ये कुठलीही दुर्घटना झालेली नाही आहे आणि सर्व मंडळ व्यवस्थित थर लावतात. आठ ते सात ते आठ थर सगळ्या मंडळाचे लागले जातात. काही या मंडळाच्या करमणुकीसाठी किंवा आमच्या प प्रमुख पाहुणे जे आहेत त्याच्याबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असतात, त्याच्या सगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेतात.
एकूणच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केलेलं आहे, त्याचबरोबर विविध मंडळाचे गोविंद पथकं तुमच्या इथे येतात, त्याविषयी काय तुमच्या मनात भावना आहेत आता?
जेव्हा मी सुरुवात केली होती त्यावेळेस, मी ज्यावेळेस सुरुवात केली होती दोन हजार चौदाला, त्यावेळेसच्या आताच्यात खूप फरक आहे.
इकडे पुढे बघा.
कारण त्यावेळेस मा माझ्याकडे जवळजवळ एक एकशे वीसच्या आसपास मंडळ येत होती. आता आता हळूहळू ही संस आपली अंड मंडी कमी कमी होत चाललेली आहे. कारण का ती तिची वाढ झाली पाहिजे. कारण काही काही लोक शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाकडे लक्ष देतात. हा सांस्कृतिक खेळ आहे, हा सांस्कृतिक हळूहळू ते सांस्कृतिक खेळ हा विसरत चाललेले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा दरवर्षी इथे खाली ना कुर्ल्यामध्ये संदीप गुडघे हे पक्षाच्या वतीने दरवर्षी इकडे कार्यक्रम ठेवतात Dahi Handi चा.
सावकाश सावकाश सावकाश. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ वाकोला सुंदर सहा थर लावले.
हा मराठी माणसांचा उत्सव आहे. खूप आनंदाने उत्सव साजरा केला जातो. मी तर बोलेल अभिमान वाटतो की मनसे कुठेतरी पुढे येऊन एक मराठी माणसांना किंवा कोणत्याही खेळाला प्राधान्य देतो, चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देतं. साहेबांचं नेहमी सांगणं असतं की पुढे व्हा, मराठी माणसाने चांगले चांगले कार्यक्रम घ्या, मराठी सणांना एक प्रोत्साहन द्या, हे प्रत्येक वेळा सांगत असतात साहेब. आत्ता तर मध्यंतरी असं पुढे ठरवलेलं सरकारने की थर कमी करायचे, हे करायचे. साहेबांनी आवाज उचलला आमच्या की थर कमी होता कारण हा मराठी
जय जय दुर्गा
आज कसं एकूणच वातावरण
माणसाचं
गोविंदा पथक.
तुम्हाला पाहायला मिळतंय?
एवढा सुंदर आणि आनंदी वातावरण वातावरण आहे की एवढा आनंद वाटतो हे सगळं बघून. मराठी माणसांचा उत्सव बघितल्यानंतर जो माणूस मेंगळट असेल त्याच्या अंगात पण उत्साह तयार होतो, आनंदाने नाचायला लागतो.
माझ्या या ठिकाणी जर पाहिलं तर गोविंद जे पथक आहेत अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये गोविंद पथक जे मानवी मनोऱ्याचे थर लावताना दिसत आहेत. मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.